आधार अपडेटच्या संदर्भात भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI ने मोफत ऑनलाईन अपडेट करण्याची अंतिम मुदत 14 जून 2026 पर्यंत वाढवली आहे. याचा अर्थ असा की तुम्ही तुमच्या आधार कार्डमधील नाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि जन्मतारीख यांसारख्या माहितीमध्ये 15 जून 2026 पर्यंत विनामूल्य बदल करू शकता. यानंतर तुम्हाला ऑफलाईन आधार केंद्रावर बदल करण्यासाठी शुल्क भरावे लागेल. आधार अपडेट कसे करावे? 1. ऑनलाईन. UIDAI च्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, uidai.gov.in. तुमचा आधार क्रमांक आणि OTP वापरून लॉग इन करा. आधार अपडेट पर्यायावर क्लिक करा आणि आवश्यक माहिती भरा. ओळखपत्र कॉपी आणि पत्त्याचा पुरावा कागदपत्रे अपलोड करा. 2. ऑफलाईन. जवळच्या आधार नोंदणी केंद्रावर एनरोलमेंट सेंटर जा. तुम्हाला आवश्यक माहिती आणि कागदपत्रे सादर करा. तुम्हाला हे माहीत असणे आवश्यक आहे. जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपेक्षा जास्त जुने असेल तर ते अपडेट करणे आवश्यक आहे. मोफत ऑनलाईन अपडेट करण्याची अंतिम मुदत 14 जून 2026 आहे. 15 जून 2026 नंतर ऑफलाईन अपडेटसाठी 50 रुपये शुल्क आकारले जाईल. तुम्ही तुमच्या जवळच्या आधार केंद्रावर किंवा ऑनलाईन पद्धतीने आधार अपडेट करू शकता. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. जय हिंद.